नमस्कार मित्रांनो, आपला ब्लॉगर आज आला आहे पंढरपुरातील ताकपिठे विठोबा मंदिरामध्ये. आपण आज आलो आहोत ते म्हणजे प्रक्षाळ पूजेचा आजचा हा दिवस. आषाढी यात्रेनंतर किंवा कार्तिक यात्रेनंतर होती ती म्हणजे प्रक्षाळ पूजा. मग आजच्या दिवसाचं आपण विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊया. हे ताकपिठे विठोबा मंदिरामधील विठुरायाचे दर्शन घेत आहोत आपण. बोला पुंडलिकवरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आजचं थोडंफार महत्त्व आपण इथल्या दादाला विचारू. दादा, आजचं प्रक्षाळ पूजेचं थोडंफार महत्त्व आपल्याला माहिती सांगा.
आज अ, श्रींची प्रक्षाळ पूजा झाली. आजपासून देवाचे नित्योपचार जे असतात, राजोपचार, ते आजपासून नित्य चालू होतात. अ, खरं तर कार्तिक महिना लागल्यापासून तीन ते चार दिवसानंतर देवाला लोड लावला जातो, जेणेकरून भाविक भक्तांसाठी दर्शन चोवीस तास खुले चा खुले राहील. देव भक्तांसाठी कायम दर्शनासाठी उभे असतील, त्यासाठी लोड लावला जातो देवाला. मग त्यानंतरनं वारी झाल्यानंतरनं, पौर्णिमा झाल्यानंतरनं चार दिवसानंतरनं श्रींची प्रक्षाळ पूजा असती. तेव्हापासून देवाचा सगळा शिनोटा काढला जातो आणि तिथून पुढे देवाचे त्या दिवसापासून म्हणजेच आजच्या दिवसापासून प्रक्षाळ पूजेपासून देवाचे सगळे राजोपचार नित्योपचार सुरू होतात.
धन्यवाद. तर रामकृष्ण हरी, आपण विठुरायाचे दर्शन घेतले आहोत. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.